ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात शिवभक्तीचा माझा प्रवास हा कार्यक्रम. तर मंडळी, मागील भागामध्ये तुम्ही ऐकलंय की मला कुणाचंही प्रेम लाभलं नाही. आई, वडील, भाऊ, बहीण, एकतर नातलग, त्याच्यामुळं मी प्रेमाला भुकेलेलो, हे तुम्ही ऐकलं. आणि मला विचार यायला की आपल्या नशिबात अशा गोष्टी नाहीत. आणि माझं मन पण बोलत असं की ही अशी भानगड आपल्या भाग्यात नाही, उगं का उगं डोक्यात घेतो. जर तुझ्या नशिबात प्रेमच असतं तर तुला लहानपणापासून थोडंफार भेटतच आलं असतं ना. त्याच्यामुळे हे विचारामधलं जरा माझं कधी असं वाटायचं, कधी तसं वाटायचं, लोकांचं बघितलं की आपल्याला वाटायचं. अशा मनस्थितीत असताना आता मी तर तुम्हाला माहीत आहे, मंत्र तंत्र, मंत्र साधना अशा गोष्टी मी करत होतो. आणि समजा मला कधीतरी शांत बसल्यानंतर कधीतरी विचार यायचा की देवा, अरे खरंच का मला असं नाही का, मला कुणी माझ्यावर प्रेम करणारं कुणी भेटणार नाही का? समजा देवानं समजा माझं बोलणं ऐकलं असेल कदाचित, आणि तसा योग एक आला. तो योग कसा आला की एक माझं मत असायचं की मी प्रेम करील, पण कधी करील की लग्न केलेल्या मुलीबरोबर. म्हणजे लग्न मी तिच्याबरोबर केलं, ती माझी बायको झाली तर तिच्यावर भरभरून प्रेम करायचं, पण लग्ना अगोदर प्रेम प्रकरण करायचे नाहीत. कारण माझी विचारशैली तशा पद्धतीची होती. कारण लग्ना अगोदरचे प्रेम करणं ही मला स्वतःलाही आवडत नव्हतं. कारण काय होतं, लग्ना अगोदर प्रेम केलं तर समजा नाही कदाचित भेटलं, काही झालं तर काहीतरी घोटाळा होऊन जाईल. म्हणजे एक अवस्था, म्हणजे आपण बायकोवर प्रेम करू शकणार नाहीत. आणि ह्या गोष्टी योग्य नाहीत. एक आपली संस्कृती वगैरे अशा गोष्टी, आपण प्रेम करावं ना, प्रेम करू नये असं नाही, प्रेम ही चांगली गोष्ट आहे, वाईट थोडीच आहे. पण कधी करावं की आपण लग्न झाल्यानंतर बायकोवर प्रेम भरभरून करावं, या मताचा माणूस मी. त्याच्यामुळं मला लग्ना अगोदरचे प्रेम प्रकरण असे काही मला आवडत नव्हते, अगर माझ्या मनामध्ये येत नव्हते. पण देव मजा करून पाहतो माझी, असा प्रकार झाला. मी रेडिओला कार्यक्रम करत असो कार्यक्रम लिहित असं म्हणजे कथानक वगैरे अशा नाटिका छोट्या एक 15-20 मिनिटाच्या, अर्धा तासाच्या लिहिणं आणि ते सादर करणं वगैरे. मग त्याच्यामुळं कलाकार वगैरे असे जी असतात कॉलेजची मुलं अथवा मुली, ते लागायची त्याच्यासाठी कधी. मग याच्यातून अशा कार्यक्रमानिमित्त एका मुलीची माझी ओळख झाली. आणि मुलगी सुंदर सुंदर म्हणून मला ती आवडली असं नाही, तर काय असतं की मी सुंदरपणावर नाही जाऊन, तर मी आवाजाचाही माणूस. रेडिओला फक्त आवाज लागतो, आवाज गोड लागतो, आवाज चांगला लागतो. ज्या पात्राप्रमाणे जी भूमिका आहे त्या भूमिकेला अनुकूल असा आवाज लागतो. अशा मी लोकांच्या समजा चाचण्या घेत असणं, आपल्याला कसं पाहिजे, कसा कलाकार पाहिजे, म्हणजे कसा आवाज पाहिजे आपल्याला, तशा निवड करताना एक मुलीचा मला आवाज आवडला. ती मुलगी दिसण्यापेक्षा मला तिचा आवाज आवडला. आणि आवाज आवडल्यानंतर समजा मीही तारुण्यातलाच माणूस होतो, एखादा गोष्ट आवडली तर माणूस पुढे जरा थोडंसं जवळीक बोलतो, आपुलकीनं बोलतो जास्तच. तसं मग आवडल्यामुळं मग तिला ठीक आहे, आवाज छान आहे असं तसं मग आमचं करू पुढेची नियोजनं. आणि त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या मुलीशी ओळख झाली. त्या आवाजामुळे समजा आमचं बोलणं जास्त होत राहिलं. असं करता करता मला ती आवडू लागली. आणि आवडू लागण्याचं कारण म्हणजे तिला पण आवडत होतं हे असं जाणवत होतं मला. निव्वळ काय अनपढ नव्हतो मी. कारण काय व्हायची मग आमच्या अशी कधीमधी बोलणं व्हायला लागलं. त्यावेळेस काही फोन वगैरे काही मोबाईल वगैरे काय प्रकार नव्हता. आलं तर डायरेक्ट जाणं घरी तिच्या, आणि घरी येऊन सांग म्हणजे विचारून घेऊन येणं, अगर तिला ये म्हणणं असं होतं. तर जर फोन जर असलं तर ते काय होतं, घरचे फोन असायचे ते हॅलोचे. मग ती बाहेरून कुठंतरी ह्याच्यावरून लावायचा फोन, नाहीतर आकाशवाणीमधून लावायचा फोन, की असं असं आहे म्हणून. तर बऱ्याच वेळेस काय आपल्या खाजगी गोष्टीसाठी आकाशवाणीचा वापर करता येत नव्हता, आकाशवाणीच्या फोनचा वापर करता येत नव्हता. कारण ते फोन सगळ्यांकडेच असायचं ते, त्याच्यामुळं जरा थोडीशी ही होती. म्हणून बऱ्याच वेळेस मी घरी जाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे घरी येऊन बाहेर उभारून बोलवणं वगैरे, अगर घरी आहे का घरच्यांना विचारून असं. मग याच्यातून थोडंसं बोलण्या बोलण्यातून आमचं थोडंसं जवळीक यायला लागली. समजा मला ते आवडू लागले, अगर तिला ते आवडू लागले, म्हणजे बोलणं चांगलं व्हायचं.
होत म्हणजे तसं होण्याचं कारण मी काय, मी प्रेम करण्यापेक्षा त्या मुलीनं प्रेम करायला चालू केलं होतं. मी अगोदर कामापुरताच मामा होता, कारण मी कलाकार, ही आवाज आहे, आवाजासाठीच फक्त मी वापर करण्याचा उद्देश सुरुवातीला तोच उद्देश होता माझा, की आपल्याला आवाज पाहिजे, आवाजासाठीच फक्त मुलगी ही गरज आहे आपल्याला. पण काय समजा जास्त संपर्क आल्यामुळे अगर तिच्या वागण्यामध्ये जाणवू लागल्या काही गोष्टी मला, की तिला मी अधिक जवळ वाचावं, म्हणजे जास्त म्हणजे आपुलकीनं बोलायला लागली. माझ्यासाठी घरी येऊन काहीतरी घेऊन येईल खायला, अथवा बाहेरून येता येतं काहीतरी घेऊन यायची, अगर चला म्हणायची आपण खाऊ, चहा घेऊ, असं तसं, हे आमचं वाढलं थोडंसं. आणि मग ते मग सुरुवातीला तिनं काही स्पष्टीकरण दिलं नाही, पण मला कळायला लागलं की ती आपल्यावर प्रेम करते. पण मला कुठेतरी वाटायचं की अगोदर अशा गोष्टी प्रेमाच्या भानगडीत जास्त पडायच्या नाहीत, कारण आपलं नेम काय आहे ते नियमाच्या बाह्य गोष्टी होतील, तर आपण थोडं शांततेने घेऊ. म्हणून मी थोडंसं सक्रिय राहिलो नाही, मी फक्त होला हो, पण ती अधिक जास्त म्हणजे एक लाडीकपणानं, प्रेमानं अगर काही द्यायची असं काय लागलं आपुलकीनं, मी तुमच्यासाठी आणलं आहे, मी असं केलं आहे, तुम्हाला आवडणं, तुम्हाला काय आवडतं असलं, म्हणजे आता तुम्हाला तर प्रेमाच्या गोष्टी तर बोलायला नाही आहे आपल्याला, पण त्याच्यामुळं मला कळायला लागलं की हिचं प्रेम आपल्यावर आहे. मग माझ्या बोलण्यातून चालू झालं थोडं थोडं की बाबा प्रेम आहे खरं आहे, म्हणजे मला तू आवडतीस म्हटलं, तू पण चांगला आवाज, असं तसं करीत करीत मला तुझं अमुक आवडतं आहे, असं तसं बोलणं आवडतं आहे, तुला पण देवधर्माविषयी आहे आवड, म्हणजे आमच्या ते जास्त करून देवावर लय भर होता. मग ते आमचे विचार, तुला काय येतं आहे, मला काय येतं आहे देवातले, हे अशी गोष्टी, तुला काय पाठ आहे, मला काय पाठ आहे, हां, हे आमचा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त हे पण कार्यक्रमाचे विषय निघायचे. आणि मग याच्यामुळं आमचं मैत्री चांगली जमाली आणि बऱ्यापैकी मैत्री. मग मला बी समजा तिची याद यायली, हां, म्हणजे आठवण शेवटी येणार ना आता एक, मग तिला बी यायची. मग आता पण आमचं असं थोडंच त्यावेळेस फोन नव्हते ना, काही काय जसं व्हॉट्सअप वगैरे काही प्रकार नव्हता. अगर फोन करून लगेच आठवण आली की हॅलो तुझी मला खूप आठवण येते असं म्हणायला काही <laughs> हेच नव्हतं साधनच. त्याच्यामुळं असंच. आणि काही गोष्टी मग काय करायचं, जे आपल्याला वाटतंय तिच्याविषयी अगर काय, तर मी चिठ्ठी वगैरे असं हा प्रकार असायचा. आणि मग असं बोलत बोलतच मग राहू दे असं मी व्यक्त करू शकतो असं तसं म्हणून द्यायची चिठ्ठी म्हणजे हातात, आणि तिच्या ते वाचन केव्हा वाचायचे तेव्हा वगैरे काय, हे असले काही प्रकार चालले. मग असं करता करता मग तिला पण वाटायलं की हा व्यक्ती आपल्यावर प्रेम करतंय, मला तर कळायलाच होतं, म्हणजे बऱ्यापैकी जाणवतं ना, शेवटी कळतं ना, म्हणजे प्रेम होतं तिचं ना. आता कालांतराने बदल होत, म्हणजे प्रेम आहे मला बी जाणवलं, मला बी समजा तिच्याविषयी वाटायला लागलं, तिला बी वाटायला, ही कळायला गोष्टी. आता शेवटचा पर्याय काय होता की माझ्याकडे एकच नियम होता की प्रेम कधी करायचे, लग्न झाल्यानंतर आपलं असावं व्यवस्थित जीवापाड करायचं, ही आपण कुठेतरी चुकायलो होत हे मला जाणीव होईल मला त्याची. कारण जर लग्न वगैरे नाही झालं, पुढे जर नाही झालं, अगर काही होऊ शकतं, हे माझं मला माहिती आहे ना, माझा प्रपंच होणार नाही, अगर मला वैवाहिक जीवनात सुख नाही, प्रेमाचं नाही आपल्याला, ही काहीतरी गोंधळच आहे, ह्याची जाणीव होत होती ना मला. कधी प्रेमाच्या धुंदीमध्ये ते वाटायचं, पण एक कुठंतरी मन बोलायचं, अरे बाबा तुला प्रेम करणारं तुझ्यावर कुणी नाही रे बाबा, ही काहीतरी याच्या मागं उद्देश असू शकतो, हे नाही टिकणारं, ही टिकणारी गोष्ट नाही आहे, तू इतका हरुळून हुरळून जाऊ नको. एक मन बोलायचं मला कधी कधी एकटं असलं की आठवण आली तिची की म्हणायचं अरे तू एवढं जाऊ नको तिच्या, ती कारण टिकाऊ स्वरूपाचं नाही, तुझ्या प्रेम नावाचं तुझ्या नशिबात नाही, भाग्यात नाही, असं भविष्य आहे तुझं, तूच बघितलंस, मग कशाला उगाच छत्राड्यात पडायला लागलास, उद्याच्याला तुझं वाटोळं होऊन जाईल. मग अजून नाही, आता आता बोलायचंच नाही असं म्हणजे मन ठरवायचं, आणि पुन्हा अजून मन पगळायचंच, हे असं चालायचं आमचं, चालायला लागलं चालायला लागलं. मग कालांतराने मग मी एक दिवशी डेअरिंग करून, कारण ती जाणवले तिला बी लग्नाच्या विषयी चालला विचार की आपण करूया, अगर म्हणजे स्पष्टीकरण नाही पण थोडंसं जाणवायला बोलण्यातून बोलण्यातून. आणि मग तिनं मला विचारायला चालू केलं. कसं विचारायला चालू केलं, घरी कोण असतंय, नातलग कोण आहेत, घरी काय आहे, म्हणजे असं काही गोष्टी असं बोलत बोलत विचारायचं. मग मी आपलं सांगायचं जे आहे ते ते मग आपल्याला म्हणजे मिळकत कुठं, म्हणजे त्याचा एक पैशाच विषय चालू झालं त्याचं. आणि ही अशी का विचारती याचं मला थोडंसं कुठंतरी खटकायली गोष्ट, काहीतरी हिच्या मनात आहे, बहुतेक हिला लग्नाच्या बाबतीत विचारायचं आहे. मी सत्य आहे तेच सांगितलं आणि मत बी एका दिवशी मांडून टाकलं. काय हे बघ म्हणलं, मला लक्षात येईल तुझ्या मनात काय आहे, तुला लग्नाच्या विषयी बोलायचं, तुला लग्न करण्याबद्दल बोलायचं आहे, पण हे बघ लग्न करू शकतो, पण कुणीही माझी जरी बायको झाली मुलगी तर माझं एक मत आहे की मी तिला सुखात ठेवणार. मी आज जास्त माझ्या कमाईचा नाही, कुठला माझा पैसा नसेल, पण मी तिला सुख देऊ शकतो, भरभरून प्रेम करू शकतोय म्हटलं. मग तू असतील अगर कुणी असो. मग अशा गोष्टींना मग ती चांगलं वाटायचं तिला, तिला बी वाटायचं की खरंच प्रेम करणार आहे हे असं. पण तिचं कुठंतरी मग अगं तिच्यावर कुणीतरी विचार लादलेले असावेत घरच्यांनी अथवा कुणीतरी लादलेले अगर काहीतरी असू शकतं. ती पैशाच्या अगर म्हणजे पुढच्या भविष्याचा विचार करायची. मग कधी कधी म्हणायचे आपलं जर समजा आपलं लग्न झालं तर मग आपल्याला समजा मुलांचे खर्च वगैरे आपल्याला मग हे कसं व्हायचं, आपल्या ह्याच्यावर कसं हे काय म्हणजे आपलं पुढचं ध्येय, तुमच्या तर डोक्यात काहीच नाही आहेत की पैसे कमवणे असलं काही नाही आहे तुमचं, असलंच बरं उपचाराचं आहे सगळं. म्हणजे तुम्ही असं ही नाही की टार्गेट नाही तुमचं की पैसे कमवण्याचा स्रोत ही करायचं आहे म्हणून. म्हणलं नाही, मला काही नाही, आपलं जसं असं ते जे आपल्या नशिबात आहे, जे भाग्यात आहे ते होईल ना म्हणलं. त्यात काय विषय आहे, तेवढा काय विचार करायचा आहे. नाही विचार करायचा म्हणजे लग्न करणं काय सोपं आहे का? म्हणजे सोपं आहे का म्हणजे नाही नाही, आपल्याला पुढे आपल्या दोघाचं जीवन म्हणजे आपला खर्च, आपले दोघांचे मुलांचे खर्च असले विचार म्हणायले माझ्यापाशी. आणि हो खरं आहे तुझं म्हणलं, पण मला माझं मन म्हणतंय की मी चांगल्या प्रकारे जगू शकतो बऱ्यापैकी, कारण तुला काही एवढं काही ताण घ्यायची गरज नाही. बघ तुला लग्न करायचं आहे का, लग्न करायचं असेल तर विचार घरच्यांना. आणि म्हणली तुमच्या घरच्यांना, म्हणलं माझ्या घरच्यांचा नाही विचार, मला मोकार सोडलंय म्हणलं माझं. मग तुम्हाला आहेत ना नातलग, आई वडील भाऊ म्हणतात, कणी काही बोलणार नाही म्हणलं, कुणी काय मग त्यांना काय देणं काय, मी लग्न केलं काय, ब्रह्मचारी राहिलो का, नाचत बोंबलत फिरलो काय, हे त्यांना काही त्याचं देणं घेणं नाही. असं कसं काय? हो तसंच आहे म्हणलं. मी तुला सांगितलं ना, मला घरच्यांनी प्रेम नावाचं काही दिलं नाही, माया लावली नाही, त्याच्यामुळं मी त्यांचं काही मानत नाही आणि मी त्यांचं ऐकू बी शकत नाही. मला जे करायचं तेच करणार, त्याच्यामुळं तो विषय घ्यायचा नाही. मी माझ्या मनाचा राजा आहे.
मला करायचं असेल तर करणार, नाही असेल तर नाही करणार म्हणलं. तुझं सांग म्हणलं, तुझ्या घरच्यांना विचार. म्हणले बरं बरं. असं म्हणून एका दिवशी नेलं घरी, म्हणजे एक चहा पाण्याच्या निमित्तानं म्हणजे घरी बघू बोलू, म्हणजे घरी विचारूत म्हणले, समोरासमोर दाखविते म्हणले मी असं असं आहे. आणि का नेलं आता गेलं मग झाले घरच्या आई वडील, तर बाकीचे कुणी काही नव्हतं, पण त्यांच्याबरोबर मग इतर ते एकदम डायरेक्ट काय लग्नाचा विषय काढला नाही, पण इतर गोष्टी बोलत मग काय करतं काय म्हणलं मी काय नाही असंच. असंच म्हणजे काय बापाने विचारलं, असंच म्हणजे काय? म्हणलं काय नाही, ही करतो शेती वगैरे आहे आणि हां पण पोटापाण्याचं काय आहे म्हणलं. पोटापाण्याचं काही नाही करत मी, पोटापाण्याचं काहीच करत नाही, जे आहे ते सांगितलं तुम्हाला. बर बर बर. म्हणजे मग बाकी काय आवड निवड? मग मी सांगितलं मला आवडतं हे आवडतं आहे ते आवडतं आहे, आपण काय करतो, मला हे देवदेवातलं आवडतात गोष्टी, अगर भविष्याचं कुंडली कळत्यात असं तसं वगैरे असल्या गोष्टी मी बोलत राहिलो. ते बघत राहिलं, सगळ्या गोष्टी करा, पण तुम्हाला उद्याच्याला कवा लग्न कुणा करायचं ठरलं, लग्न वगैरे केलं आहे का असं डायरेक्ट विचारलं. म्हणलं नाही लग्न केलेलं मी, नाही लग्न नाही करायचं, मुलगी वगैरे चांगली भेटली तर करणार आहे म्हटलं. आणि मुलगी समजा लग्न करायचं म्हणलं तर तुम्ही त्या मुलीला कसं सांभाळता? म्हणलं कसं म्हणजे तिला थोडंच पाळण्यात हलवायचं आहे, सांभाळता म्हणजे असं भुकूचू झू बाळा झू म्हणायचं आहे, हां म्हणजे असं कसं बोलताय? म्हणलं काय सांभाळायचं म्हणजे काय? नाही तिचं समजा लग्न म्हणजे काय तुम्हाला सोपं वाटलं का, पोरखेळ वाटला काय? नाही पोरखेळ कुठं म्हटलं मी. नाही लग्न करायचं म्हटल्यानंतर म्हणजे तुम्ही काहीतरी मिळकत पाहिजे, आपली घरचं उत्पन्न पाहिजे काहीतरी असं. म्हणलं उत्पन्नाचं काय, त्याचं उत्पन्न आहे भागापुरतं आहे ना म्हणलं, 2-2.5 एकर जमीन येते म्हणलं माझ्या आयुष्याला. काय जमीन खाण्यापुरतं भागत आहे, मी बरंच काय काय येते म्हणलं मला, म्हणलं फोटोग्राफी येते, हे करा, काही कुठला धंदा काही करू शकतो मी, काही अडचण नाही तेवढं. पण असं एक ही नाही ना म्हणलं तुमचं कुठंतरी. म्हणलं कुठे काय करायचं, पण मी सांभाळू शकतो एवढी मी गॅरंटी शकतो. मला फक्त प्रेम करणारी, माझ्यावर प्रेम करणारी मुलगी पाहिजे मला.
माझ्यावर जर प्रेम करणारी मुलगी असेल तर त्याच्यासाठी मी काहीही करू शकतो, कारण मला प्रेम भेटलेलं नाही, मग ती प्रेमाला भुकेलो, असं स्पष्ट मी बोलण्यापैकी होतो. कारण आता कार्यक्रम करणारे म्हणजे थोडंसं मी असं लाजळून खिजून बसायसारखा होतो. माझ्यावर जर प्रेम केलं ना समोरच्या व्यक्तीनं तर मी तिच्यासाठी काहीही करायला तयार आहे म्हणलं. तिनं काम करावं, मी तिला चांगल्या प्रकारे जगू शकतो आणि मला त्यात विश्वास आहे. माझ्याकडे भरपूर कला आहेत म्हटलं, मी कुठलीही कलेचा वापर करून जगू शकतो. पण जगू शकतो, पण बँक बॅलन्स म्हणलं नाही, बँक बॅलन्स वगैरे काही नाही म्हटलं. म्हणजे खातं आहे म्हणलं बँकेत फक्त, पण बॅलन्स नाही त्याच्यामध्ये. कारण ती बी खातं कशासाठी म्हणलं, हे रेडिओचे जे कार्यक्रमाचे पैसे जे होतात मला खात्यावर पडतात, म्हणजे चेक मिळतो, ते चेक जमा करण्यासाठी मला खातं लागतं, म्हणून मी खातं काढलेलं आहे म्हणलं. एवढंच आहे, बाकीचं काही नाही माझ्याकडे. कसं जमायचं तसं? पैशाशिवाय काही जमत नसतं. प्रेम करू यानं पोट भरत नाही, त्याला पैसाच लागतो. असलं बोलायला ते लेक्चर झाडायला मला. आणि मग काय, मग आम्ही ओळखून घेतलं की ही काय डाळ शिजायसारखी नाही. मग आपला काढता म्हणलं, झालं चहा पण बरं येतो म्हणलं. मग ती तेवढंच आमचं हे तेवढंच कळलं आमच्या मला, पुढे विषय काही झाला नाही. तेव्हापासून ती मुलगी तिला बंधन घातले का किती, म्हणजे जात जाऊ नको त्यांच्या कार्यक्रमाच्या ह्याला, म्हणजे तिनं म्हणजे येऊ द्यायला टाळायले तिला. म्हणजे आली नाही तिथं दुसऱ्या कार्यक्रमाच्या वेळेस ही, म्हणून मी चौकशी तर म्हणले. मग तिला एका दिवशी बोलून, म्हणजे असं दुसऱ्या मार्फत बोलून मी तिला बोललो, म्हणलं, ती म्हणली घरचे नको म्हटले, त्या म्हणजे गिरीशशी बोला जाऊ नको जास्त. कसं काय म्हणजे घरच्यांना कळायला की हे त्याच्या म्हणजे जवळीक म्हणजे जास्त दिसायला की त्यांचे, म्हणून त्यांनी टाळालेत म्हणले. म्हणलं जाऊ दे मग, घरचे म्हणते तुझ्या असू दे म्हणलं, घरचे म्हणतात ना जवळ काय करतो लग्नाबद्दल त्यांनी ना करा थोडक्यात समज ना, कशाला उगाच हे करतेस म्हणलं. त्यांनी त्यांना माझ्याबरोबर लग्न अगर असलं काही नको आहे त्यांना, हे ते मान्य आहे म्हणलं. हो तसंच मग लग्न नसलं तर तुला बोलायला काय रुतायला का म्हणलं, बोलू शकतेस ना म्हणलं.
बोलायला काय अडचण आहे, जाऊ दे, प्रेमाचं जळू दे तिकडं, पण कार्यक्रम अगर कुठलं आपलं आहे ओळख तर आपण बोलू शकतोच ना, काय आहे त्याला, काय तुला लग्न नाही करायचं, मला तरी नाही म्हणलं, मला माझं मला भविष्य माहीत आहे म्हटलं, मला प्रेम कधी भेटणारच नाही. मला थोडं डोळ्यात पाणी आलं माझ्या, म्हणलं मला माझं भविष्य माहीत आहे म्हटलं, मला कुणी प्रेम करणारं अगर प्रेम मला करणारं नाहीच, माझ्या नशिबातच नाही. तुझी काय चूक आहे म्हटलं, तुझी काही चूक नाही म्हणलं बाई, चूक माझी, मला माहीत असून मी तुझ्यावर प्रेम करू लागलो, ही माझी मोठी चूक आहे. मला कळतात गोष्टी, कळतात म्हटलं, कळल्या होत्या, पण काय शेवटी माणूस आहे, कुठंतरी चुकतो म्हटलं, मी चुकलो म्हटलं, मी चुकलो. मला एक गोष्ट कळत असताना मला ते एक वाटायला तू जवळ येते, मला कुणीतरी सुखदुःख ऐकणारी मला भेटली, एक वाटायला होतं मला, पण देव बरोबर करतंय. मला एक झलक दाखवून दिली देवानं, अरे बाबा रे, तुझ्या नशिबात नसताना तू कशा नको जी आपल्याला मिळणार नाही गोष्ट, अगर तुझ्या नशिबात नाही त्या गोष्टीसाठी का पळतो? तुझी काही चूक नाही माई म्हटलं, तुझी काही चूक नाही, चूक माझी म्हणलं, मला माहीत असून तुझ्या प्रेमात पडलो थोडक्यात. त्याच्यामुळं मी माझं मी क्षमा मागतो म्हटलं, माफ कर म्हणलं, माझ्याकडून चूक झाली, तुझ्यात अडकत चाललो होतो, ती वेळीच सावध झालो. प्रेम ही माझ्या नशिबात नाही. फक्त एवढंच मला एक तुझ्याकडून अपेक्षा आता की तस झालं गेले आपलं काय आपण बोलत होतो मान्य, ठीक आहे, सोडून दे विषय म्हटलं. पण आता आपण तू कार्यक्रमाचा अगर काय यायला काय अडचण आहे त्याच्यात, नको बोलो, नको चहा पाणी, अगर नको तू माझ्यासाठी काही आणू नको, तुझा प्रेम तुझं म्हणजे मला कळलं ना की तुझं फक्त प्रेम फक्त काही ठराविक गोष्टीसाठी होतं, तुला फक्त माणूस एक मित्र म्हणून पाहिजे होता, तर मित्र म्हणून राहतो म्हटलं. पुढची गोष्ट नको होती तुला, लग्न वगैरे नका नाही करायचं, कारण मी श्रीमंत नाही, पैसेवाला नाही, अगर माझ्याकडे बँक बॅलन्स नाही आहे, आणि ती अपेक्षा बी धरू नको म्हटलं, होणार बी नाही माझ्याकडून. आणि तुला पैसे, तुमच्या घरच्या लोकांना काय वाटेल की पैसेवाला पाहिजे तुम्हाला, त्याच्याकडे पैसे धन दौलत असणारा माणूस पाहिजे, ते माझ्याकडे नाही आणि ती होणार बी नाही म्हणलं, कारण माझे विचार वेगळे आहेत, तुझ्या घरच्या तुझे विचार चांगले आहेत, मला तू अजून बी आवडतीस, मी तू नको लग्न करायचं पण आवडतीस म्हटलं मला, कारण तुझे विचार धार्मिक आहेत, जर तुला तुझं मनाचं नाही म्हणलं, तुझं पैशाविषयी तुझं मन नाही, मला कळतंय का म्हणलं, कळतंय म्हणलं, तुझं मन पैशाविषयी नाही, पण तू घरच्याच्या विचारानं, घरच्या लोकांमुळं, घरचे लोक तुला समजावून सांगितलं की पैसा असल्याशिवाय संसार होत नाही, हे तुझ्या डोक्यात घातलं आणि ते तुला पटलं आणि बरोबर आहे तुझं पटणं.
शेवटी मी कोण बाहेरचा माणूस आहे ना, शेवटी घरातलंच ऐकणार ना, नात्यातलंच ऐकणार तू, त्याच्यामुळं तू राहू दे म्हटलं, मी सहन करतो, झालं माझ्याकडून आता, पण जाऊ दे म्हटलं, जाऊ दे, काही करू नको म्हटलं, असू दे. फक्त काय जर तुला वाटत असलं तर एक मित्र म्हणून अगर कधीतरी बोलत जा, तो आपल्याला लग्न करायचा हा स्वप्नही बघू नको, मी तर इथंच सोडून दिलं, इथंच आपलं स्वप्न जळालं गेलं, सोडून दिलं, तो विषय खटला, पण एकदम तू असंही करू नको म्हणलं, तू बोलत जा म्हणलं. कारण काय असतं, कुठंतरी मन आपलं गुंतलेलं असतं आणि मन गुंतल्यामुळं थोडंसं मला त्रास होईल, त्याच्यामुळं कधी आलं तर काय चाललं एवढं तरी बोलत जा म्हणलं. कारण तो विषय पुढचा सोडून दे विषय, पण आता एवढं बोलत जा म्हणलं, तसं हे करू नको. नाही नाही घरचे म्हणले तर जास्त बोलल्यानंतर पुन्हा अजून माणसाचं मन हे होतात म्हणून म्हणलं बरं तुझ्या मनावर कर, तुला जसं करायचं तसं कर म्हटलं, काही अडचण नाही. तर सांगायचं म्हणजे तात्पर्य म्हणजे अशा पद्धतीनं माझं हे होत गेलं. मग मला ती जाणीव व्हायची की आपलं हे असं नशीब आहे, त्याच्यामुळं भंग झालं समजा. थोडक्यात आम्ही प्रेमाचं पाऊल नेटकंच नुकतंच टाकलं आणि ते लगेच पाऊल विरघळून गेलं तसंच. आणि तेव्हापासून मी डोक्यात विचार करू लागलो की आता आपल्याला ह्या भानगडीत पडायचं नाही. आपल्याला माहीत असून पडलो होतो, नकळतपणे पाऊल पडलं आपलं वाकडं, पण यापुढे आपण ही विचार असा करायचाच नाही. प्रेम प्रेम गेलं जळत तिकडं म्हणलं, ते आपल्या नशिबात नाही, नाही विषय नाही. मग ते अजून पुन्हा बदल आपल्यात करून घेत राहिलो की आपल्याला आता काय आहे, आपल्याला कोणी प्रेम करणार नाही, आपण कोणावर करायचं हा भानगडीत पडायचं नाही, फक्त आपली माया आपुलकी सगळ्यांशी दाखवायची, पण आपल्याला कोणी करणारच नाही आपल्यावर प्रेम. सगळे बाजारू आहेत म्हटलं, सगळे स्वार्थासाठी करतात आपल्यावर, त्यांच्या कामापुरतं वापर करत असतात लोक, त्याच्यामुळे त्यांचं कधी मनावर आपण घ्यायचं नाही आणि ह्या भानगडीत पडायचं नाही असं मी डोक्यात ठरवलं. आणि जरी बाय चान्स वाढला भविष्यात आलं तरी लग्न केलं आणि जर लग्न जर योगायोगानं कुणी आलं, चालू लग्न झालं तर बायकोवर प्रेम करायचं, पण असं बाहेर बिना लग्नाच्या प्रेमाच्या भानगडीत पडायचंच नाही असं मी ठरवलं, मनातून ठरवलं. आणि मग हे आमचं तिथून पुढे जरा डोकं वेगळ्या पद्धतीनं चालू लागलं आणि काय काय पुढे झालं हे पुढील भागात ऐकायचं आहे आपल्याला. तर मंडळी तोपर्यंत एवढंच. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.